हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि सगळ्यांना सगळ्यात आधी व्हेरी गुड मॉर्निंग. सो चला मग सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. खरं तर स्वयंपाक वगैरे झालेला आहे. बरेच आपले रेग्युलर व्ह्युअर्स आहेत, त्यांना माहीत असेल की माझा स्वयंपाक आता सध्या लवकर होतो. याआधी लवकरच होत होता, पण आता श्रीचा पण लवकर होतो टिफिन वगैरे सगळंच. आणि तर स्कूलला गेलं की मी माझ्या कामाला लागते. सो असं तर बघा, खरं तर ना आता वातावरण खूप छान आहे. पाऊस आत्ता नेमकीच येऊन गेलेला आहे आणि छान असं मस्त वातावरण झालेलं आहे. बऱ्यापैकी म्हणजे बऱ्याच वेळ मी खरं तर इथे गॅलरीत उभीच होती. आणि आता मला खरं तर माझ्या कामाला लागायचं आहे. ते म्हणजे आता तुम्हाला माहीत आहे की आपला जो काही सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर क्लास सुरू केलेला आहे, तर त्याची कटिंग म्हणजे वेगवेगळे ड्रेसेस तुमच्यासोबत मी शेअर करते. मागेच मी एक कॉर्सेट कटिंग केलेला आहे, खरं तर तो सुद्धा तुमच्यासोबत शेअर केला. डिटेल व्हिडिओ आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर आहेच. जर तुम्हाला तसा कॉर्सेट स्टिच करायचा असेल तर तुम्ही नक्कीच स्टिच करू शकता. सो आता आज काय करणार आहात, तर त्याआधी मला खरं तर देवपूजा करायची आहे. अजून देवपूजा बाकी आहे. सो मी देवपूजा वगैरे करून घेते आणि मग पुढे तुमच्यासोबत कंटिन्यू करते. खरं तर खूप छान ड्रेसची कटिंग करायची आहे, त्याचबरोबर घरामध्ये एक नवीन वस्तू आणलेली आहे, सो ते सुद्धा दाखवायची आहे. तर आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की बघा, ठीक आहे. सो चला मग मी सगळ्यात आधी आता इथे देवपूजा करून घेते. खरं तर बघा मला अजून एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे. खरं तर एक नवीन वस्तू घेतलेली आहे मी, आत्ताच म्हटलं तुम्हाला, तर ती काय घेतलेली आहे तर ते तुम्हाला दाखवते. खरं तर खूप दिवसापासून चालू होतं, जसं इथं आलो ना तसं की काहीतरी छान प्लांट वगैरे ठेवायला घ्यायचं असं, किंवा छान असं कुंड्या वगैरे आणून मस्त असं झाडं लावायची. पण खरं तर मुहूर्तच लागत नव्हता आणि नेहमी ते पुढं पुढंच ढकललं जात होतं. बॅकग्राऊंडला थोडा आवाज येत असेल तर इग्नोर करा, कारण की बऱ्याच जणांना माहीत आहे इथे कामे चालू आहे, जसं आम्ही राहायला आलेलो आहोत तसं. आणि बिल्डिंगचे कामे म्हटले की त्याला टाईमच लागतो. सो हे कामसुद्धा बऱ्याच दिवसापासून चालूच आहे, तर ते काय लवकर होतच नाही आहे, पण ठीक आहे असो.
तर ती वस्तू काय घेतली तर ते मी तुम्हाला दाखवते. सो बघा, मी म्हटलं होतं की प्लांटसाठी स्टँड घेतलेला आहे, तर खरं तर ते बघा इथे साईडला ठेवलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल तसं मी थोडं जवळून दाखवते.
सो बघा, मग हे स्टँड घेतलेलं आहे. खरं तर हे संपूर्ण स्टँड 5 फुटाचं आहे. यामध्ये 2, 2.5, 3, 4, 5 फूट असं होतं. तर आम्ही थोडं मोठंच घेतलं, कारण की कसं ना कमी जागेमध्ये हे स्टँड बसते, हे एक इम्पॉर्टंट आहे. त्याचबरोबर हे जे काही स्टँड आहे यामध्ये बऱ्याचशा कुंड्या पण बसणार आहेत, भरपूर सारे झाडे लावता येतील, म्हणून मग थोडासा विचार करून हे घेतलेलं आहे. खरं तर वरती जे प्लांट लावलेलं आहे ना, तर ते आम्ही आता नवीन घेतलं. बाकीचे हे ब्रह्मकमळ आणि जे काही तुळशीचं वृंदावन आहे, म्हणजे तुळस लावलेली आहे, तर हे दोन्ही माझ्या आधीचेच प्लांट आहेत. ते मी असंच डायरेक्ट साईडला ठेवलेलं होतं. आणि मी म्हटल्याप्रमाणे खूप दिवसाचं, म्हणजे इथं राहायला आल्यापासून ना मस्त फुलांची झाडं वगैरे आणायची होती, पण ठेवण्याच्या जागेमुळे मग खरं तर आणलीच नाही. मग विचार केला आता एवढ्या दिवसानंतर विचार करून करून फायनली ठरवलं की आपण हे स्टँड घेऊयात, जेणेकरून त्याच्यामध्ये 5-6 म्हणजे झाडं आपण व्यवस्थित प्लांट करू शकू. सो सगळ्यात वरती बघा मनी प्लांट लावलेला आहे. मग आता ते घेतलं सगळ्यात आधी, ज्यावेळेस स्टँड घेतलं त्यावेळेस ही कुंडी आणि मनी प्लांट घेतलेला आहे. खरं तर या स्टँडला ना म्हणजे एकदम कमी जागा लागलेली आहे, तुम्ही ते बघू शकता. त्याचबरोबर यामध्ये टोटल 7 कुंड्या एका टाइमला बसणार आहे, म्हणजे ते पण एक एकदम बेस्ट आहे की कमीत कमी जागेमध्ये भरपूर सारे झाडं लावता येणार आहे. आणि खरं तर माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती छान अशी फुलांची झाडे लावायची, पण कसं ना आता स्टँड आम्ही गाडीवर डायरेक्ट घेऊन आलो तर ते आणता येत नव्हतं, त्यामुळे फक्त एक कुंडी आता सध्या आणलेली आहे. आणि 1-2 दिवसामध्ये अजून बाकीचे प्लांटिंग करू, सो ते मी तुमच्यासोबत शेअर करेलच. त्याचबरोबर मला पण थोडं सजेस्ट करा की कुठली झाडे आणावीत असं, कारण की मला पण सुचत नाहीये. आणि म्हटल्याप्रमाणे 3 झालेले आहेत, तर अजून 4 ऑप्शनल आहे, म्हणजे 4 झाडं आपण अजून आणू शकतो वेगवेगळ्या. सो नक्की कमेंट करून सांगा की कुठला आणू शकतो, मला पण काही सुचत नाहीये. सो त्या दिवशी मला फक्त मनी प्लांट जरा वाटलं म्हणून मग मी ते घेतलेलं आहे. सो नक्की कमेंट करा, मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेल. त्याचबरोबर हे जे काही स्टँड आहे ना, तर हे म्हणजे कसं आहे, कसं वाटलं तुम्हाला, तर ते कमेंट करून नक्कीच कळवा. तसे ते टिकाऊ आहे, कमी जागेमध्ये जास्त झाडे लावता येते. जर का तुमच्याकडे सुद्धा कोणाकडे जागा कमी असेल पण तुम्हाला प्लांटिंग करायची खूप इच्छा असेल किंवा खूप छान छान असे झाडे लावायचे असेल तर हे स्टँड तुम्ही घेऊ शकता. तसं ते त्याच्यामध्ये तुम्हाला जर थोडं कमी हाईटचं हवं असेल तर मिळून जाईल, पण आम्ही 5 फुटाचं घेतलेलं आहे पूर्ण. त्याचबरोबर याची जी काही प्राइस आहे तर ही पण मी तुम्हाला सांगते. खरं तर सांगताना ते पार 2000 2500 असं सांगतात, पण आम्ही फायनली 1500 रुपयाला हे पूर्ण स्टँड त्यांच्याकडून घेतलेलं आहे. सो लाईफ म्हणजे लाईफ टाईम ते यूज होईल, परत काही घेण्याची गरज पडणार नाही. आणि थोडंसं व्यवस्थित वाटलं सो त्यामुळे घेतलं. यामध्ये बऱ्याचशा वेगवेगळ्या डिझाईन सुद्धा आहेत, म्हणजे स्टँडमध्ये. पण जागेच्या हिशोबाने मला हे जरा बेटर वाटलं की कमी जागेमध्ये ते स्टँड राहतंय आणि कमी जागेमध्ये छान असे झाडे पण राहतील. सो त्यामुळे हे घेतलेलं आहे. जर तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की घ्या. तसं हे मी ऑफलाईनच घेतलेलं आहे, म्हणजे जिथे नर्सरीमध्ये जिथे झाडं वगैरे मिळतात तिथूनच. ऑनलाईन पण अवेलेबल आहेत, पण ही डिझाईन ऑनलाईन नव्हती. मी भरपूर सर्च केलं. सो फायनली म्हटलं की मग आपण डायरेक्ट ऑफलाईन आता नर्सरीतूनच घेऊयात. सो त्यामुळे मग हे घेतलेलं आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही घेऊ शकता आणि कसं वाटलं तर ते कमेंट करून नक्कीच कळवा. आणि त्याचबरोबर बघा माझे इथे कपडे पण झालेले आहेत. तसं आज जरा कपडे जास्त होते, पण मी लवकरच धुवून घेतले, म्हणजे दिवसभर सुकतील, कारण की आता पाऊस पण चालू आहे. तर पावसामुळे खरं तर कपडे सुकतच नाहीये. मी संध्याकाळी मग घरातच फॅन खाली आणून ठेवते आणि मग ते सुकवते. आता काही ऑप्शन नाहीये. जसं जसं सीझन येईल तसं तसं आपल्यालाही बऱ्यापैकी काही गोष्टी ऍडजस्ट कराव्या लागतात, बट असं. सो चला मग आता आपण कटिंगला इथे सुरुवात करूयात.
असं बघा मग आता काय आणलेलं आहे नवीन वस्तू तीही दाखवली, देवपूजाही करून झालेली आहे, घरातली सगळी कामं झालेली आहे. आणि खरं तर ना आता 11 वाजलेले आहेत, तसा लेटच झाला, बट असं आता घरात पण बारीक नाही खूप सारे कामं असतात, तरीसुद्धा पोछा मारायचा बाकी आहे. पण म्हटलं आता आधी कटिंग करून घेऊयात आणि मग त्यानंतर पोछा करते आणि मग मला जेवण पण करायला, बट असं ठीक आहे. तर बघा मग खरं तर आता आज ना एक छान असं जीन्सवरचा टॉपची कटिंग करायची आहे आणि ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खरं तर याचं जे काही फॅब्रिक आहे ना, तर हे बघा, ह्या म्हणजे त्याचं पॅटर्नच वेगळं आहे खरं तर. असं क्रॉसमध्ये ना बघा ग्रीन आणि असं थोडंसं व्हाईट स्किन असं कलरचं कॉम्बिनेशन आहे, रेड पण आहे बघा त्यामध्ये. आणि ह्या पूर्ण फॅब्रिकला ना हे बघा इथे टिकली वर्क केलेलं आहे, तुम्हाला जवळून दाखवते, हे बघा. तर तसा खूप छान दिसेल, थोडासा बांधणी पॅटर्नमध्ये सुद्धा दिसतोय, जास्त नाही पण नॉर्मल नॉर्मल. सो बघा मग असं खूप सुंदर असं वेगळ्या डिझाईनचं आणि वेगळ्या कलर कॉम्बिनेशनचं, कलर माझ्याकडे नाही आहे असं कलर कॉम्बिनेशनचं हे फॅब्रिक आहे. खरं तर हे जे काही फॅब्रिक आहे ना, हे मी 1.5 मीटर आणलेलं आहे, कारण की स्लीव्ज मला 3/4 घ्यायच्या आहेत. तुम्ही छोट्या पण यावर घेऊ शकतात. आणि याचा पन्ना ना खूप छोटा आहे खरं तर. तर बघा मी मागेच म्हटली होती की पन्ना जर मोठा असेल तर तुमचं मागचा जो काही ड्रेस होता ना तो आपला बघा कितीमध्ये झाला होता खरं तर 3 मीटरमध्ये फक्त, आणि याचा पन्ना बघा फक्त एवढूसाच होता. सो त्यामुळे मग इथे मी एका स्टॉकसाठी 1.5 मीटर आणलेला आहे, कारण की स्लीव्ह सुद्धा मोठा होतात. मग तसंच जर तुमचा पण पन्ना जर कमी असेल तर तुम्हाला जो काही आधीचा कॉर्ड सेट मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे ना, तर त्यासाठी मग तुम्हाला सुद्धा थोडंसं फॅब्रिक हे एक्स्ट्राच लागणार आहे, म्हणजे अर्धा मीटर तरी, म्हणजे ते फॅब्रिकवर पण डिपेंड असतं ना की किती मीटर वगैरे आहे. आणि हे ना याचं मऊ कपडा आहे खरं तर एकदम. आणि आता जीन्सवरचा मस्त असा टॉप आपल्याला खरं तर यावर स्टिच करायचा आहे, कारण खूप साऱ्या कमेंट्स होतात आणि आजकाल बरेच जण जीन्स पण यूज करतात. सो म्हटलं चला छान असा जीन्सवरचा टॉप तुमच्यासोबत शेअर करावा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा सहजच असं स्टिच करता येईल किंवा तुम्ही सुद्धा असं मी तुम्हाला खरं तर तुमच्यासोबत छान वेगळ्या पॅटर्नची ही डिझाईन आहे जीन्सवरच्या टॉपची. जर तू म्हणजे व्हिडिओ बघणारा किंवा आपले सबस्क्रायबर कोणी असं असेल की ते स्वतः स्टिच करत नाही, तर तुम्ही असं दाखवून टेलरकडून स्टिच करून घेऊ शकतात. कारण की शेवटी कसं रेडीमेड ते रेडीमेड आणि स्वतः शिवलेलं किंवा म्हणजे शिवून घेतलेलं सुद्धा तर त्याचं म्हणजे फरक पडतो की तो जास्त टिकतो, फिनिशिंग वगैरे पण छान असते आणि छान फिटिंगला पण मस्त बसतो. सो खरं तर याची कुर्ती पण स्टिच करू शकता तुम्ही शॉर्ट, पण आज आपल्याला कुर्ती नाही तर थोड्या वेगळ्या पद्धतीचा जीन्सला छान म्हणजे जीन्सला छान दिसेल असा टॉप खरं तर कटिंग स्टिचिंग करायचं आहे. सो सगळ्यात आधी मी आता कटिंग करणार आहे. तर बोर्डवर मी मेजरमेंट वगैरे सगळं लिहून घेते, अजून काहीच केलं नाही. आणि यासाठी अस्तर मी यूज करणार आहे. खरं तर बघा, ज्यावेळेस आपण बाहेर रेडीमेड टॉप वगैरे घेत असतो तर त्याला अस्तर लावलेलं नसतं, पण अस्तर लावून कपडा ना कसं थोडं म्हणजे आपल्याला पण घालायला जरा कम्फर्टेबल असतो आणि तो टिकतो सुद्धा. सो त्यामुळे मग मी इथे अस्तर लावणार आहे. म्हणजे एक फायदा आहे, जर तुम्ही स्वतः शिवत असाल तर तुम्ही स्वतः शिवू शकता, नसेल शिवत तर तुम्ही दुसऱ्यांकडून सुद्धा शिवून घेऊ शकता. पण अस्तर लावून कसं ना थोडंसं टिकाऊ कम्फर्टेबल ड्रेस टॉप नक्कीच तयार होईल. ठीक आहे. सो बघा मग अशा पद्धतीने हे फॅब्रिक आहे. सो चला मग आता आपण कटिंगला स्टार्ट करूयात.
तर खरं तर इथे तुम्ही बघू शकता की मी फॅब्रिक वगैरे घेतलेलं आहे, त्याचबरोबर तुम्हाला साईडला ट्रायपोड लावलेला दिसत असेल, बोर्ड घेतलेला आहे आणि कटिंगसाठी लागणारे सगळं सामान, त्याचबरोबर व्हिडिओसाठी लागणारे सुद्धा म्हटलं तरी चालेल. तर याचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर लवकरात लवकर शेअर करणार आहे. खरं तर मी या ज्या काही टॉपची कटिंग करत आहे तर हा आपण क्लासमध्येच घेणार आहोत. छान असा जीन्सचा वेगळ्या लुकमध्ये आणि जीन्सवर खूप उठून दिसेल असा खरं तर हा ड्रेस आहे. आणि मी तुम्हाला या संपूर्ण ड्रेसची कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून असं छानसा ड्रेस सहज स्टिच करता येईल. सो तुम्ही आपले क्लासचे व्हिडिओ नक्की अटेंड करा, म्हणजे असेच नवनवीन छानसे ड्रेस तुम्हाला नक्की शिकता येईल. त्याचबरोबर मी नेहमी कॅल्क्युलेशन फॉर्म्युले देत असते, जेणेकरून तुम्हाला आपले व्हिडिओज बघून कुठल्याही साईजचं सहजच परफेक्ट अशी कटिंग स्टिचिंग करता यावी यासाठी. सो या व्हिडिओची सुद्धा म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला फॉर्म्युले वगैरे देणार आहे. म्हणजे हा जो काही टॉप आहे तर असा टॉप तुम्हाला सहजच तुमची साईज कमी असो किंवा जास्त असो किंवा मी ज्या साईजचं सांगते तसं असो तरी परफेक्ट नक्कीच स्टिच करता येईल. आणि थोड्या वेगळ्या पद्धतीचा हा जीन्सवरचा टॉप आहे, सो त्यासाठी कॅल्क्युलेशन वगैरे सगळं नीट बघा, तसं स्टिच करून बघा. I hope so तुम्हाला नक्कीच जमेलच, कारण की मी नेहमी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करतच असते. सो आज आता मला ही कटिंग करायची आहे आणि त्यानंतर जेवण करायचं आहे. महत्त्वाचं आहे की हे जे काही फॅब्रिक आहे ना तर हे खूप छान आहे, त्याचा टॉप नक्की छान रेडी होणार आहे. सो आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने कटिंग वगैरे करायची आहे. तसंही हे माझं कामाचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. डिटेल व्हिडिओ मी सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर टाकेलच. आता अस्तर इथे कटिंग झालं आणि फॅब्रिक सुद्धा मी कट करून घेते.
आणि बघा, इथे बघू शकता की खरं तर ना कटिंगच्या वेळेस अशा पद्धतीने माझा थोडासा छोटासा सेटअप असतो. सो तो तुम्हाला मी दाखवते, जेणेकरून तुम्हाला पण आयडिया येईल की छोट्याशा व्हिडिओ मागे किती कष्ट असतात. खरं तर एवढूसा व्हिडिओ असतो फक्त 15-20 मिनिटाचा किंवा जास्तीत जास्त अर्धा तासाचा, पण त्यासाठी खरं तर खूप कष्ट घ्यावे लागतात. सगळं सेटिंग वगैरे करणं, वेळोवेळी ते चेक करणं की बरोबर सेट आहे की नाही, व्हिडिओ ऑन आहे की नाही, मोबाईलमध्ये स्पेस तर नाही आहे ना. कधी कधी जर स्पेस नसेल तर ऑटोमॅटिक व्हिडिओ बंद होतो आणि आपण खाली व्हिडिओ शूट करत असतो तर आपल्या लक्षात पण येत नाही की ते बंद झालेलं आहे. असा अनुभव मला आलेला आहे. त्यामुळे खूप छोट्या मोठ्या गोष्टींची काळजी घेत खरं तर व्हिडिओ शूट करावा लागतो. आणि बघा मग फायनली आपल्या आजचा जो काही टॉप आहे त्याची कटिंग इथे झालेली आहे. अस्तर मेन फॅब्रिक, स्लीव्ह 3/4 आहे आणि खाली लागणारं फॅब्रिक, सो सगळंच व्यवस्थित. तर बघा मग हा जो काही ड्रेस आहे त्याचा लवकरात लवकर लुक मी तुमच्यासोबत शेअर करेन आणि संपूर्ण कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर लवकरात लवकर येईल. तर तुम्ही नक्की वेट करा, म्हणजे असं छानसा लेटेस्ट ट्रेंडिंग जीन्सवरचा टॉप तुम्हाला सहजच स्टिच करता येईल. सो चला मग आता आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात आणि मी आता जेवण करते. सो तुम्ही सुद्धा या जेवायला आणि आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.